तिला पाहत होती. व्हिडिओ काढ.
काय पोरगी अरे.
तुम्हाला सांगा बरं, कॅमेरा येईल मध्ये.
हे एव्हरीवन, गुड मॉर्निंग. कसेच सगळे? I hope तुम्ही सगळे छान असणार आणि मजेत असणार. तर कालचा व्हिडिओ मी जस्ट अपलोड केला आणि मला खूप छान वाटलं सगळ्यांच्या कमेंट्स वाचून. तर अशाच नेहमी तुम्ही कमेंट्स करत राहा. तर बाळा आणि मी आम्ही दोघं जस्ट शेतामधून आता रिटर्न आलो आणि इकडे बघितलं तर विहाची छान अशी तयारी झाली होती. विहा अशी गोड गोड रेडी होऊन मस्त खेळत होती आणि इकडे बाळा मामा आणि राहुल मामासोबत ती गप्पा करत होती.
ए, इकडे या.
अरे पडशील पडशील इकडे.
बाबा बाबा कोण आहे ते बाबा?
बाबा
चोप.
काय खाली बस, खाली बस. ओ बापरे, इथं खरंच खाली बस. हे काय, हे काय, हे नको, हात नको लावू त्याला.
फिश फिश फिश. ओ बापले, कसं खेळतो का तो? ओ बापले बापले, कसं खेळतो का तो? अरे वा वा वा. कोणी आणला का हे? बाबाने आणला, बाबाने आणला.
कोणी आणलं? Thank you बोल त्यांना.
Thank you, thank you, thank
Thank you बोल.
mummy सारखी पक्की तू पण.
you, thank you, thank you.
ओ fish आणला विहासाठी.
Mummy सारखी पक्की तू पण.
Thank you.
<laughs>
अरे अरे नको रे, नको रे, नको नको नको.
हा पकडू दे तिला, थांब ना.
बस मावशी, तू आता काही पक्की आहे.
<laughs> तोंडामध्ये घालेल ती.
धर, घेऊन दे ना.
अजिबात.
अरे नको रे, नको रे बाप्पा, तोंडामध्ये पाणी घालेल ना ते.
नाही का, तिला पकडू दे, थांब ना.
ओय, अगं, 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 अगं. हे नाही घाबरत ती. नाही नाही, तोंडात नाही. अगं हे गो बापरे, काय पोरगे पप्पा ही.
हा, ते तोंड पाहते.
हे नाही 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 नाही
नाही का, तोंडात नाही घालणार. तिला पाहत होती. <laughs> व्हिडिओ काढ.
काय पोरगी अरे.
तर मला वाटलं नव्हतं विहाची अशी रिॲक्शन असेल आणि तिला एवढं आवडणार, पण हा एक्सपिरियन्स खूप छान होता तिच्यासाठी आणि आमच्या सगळ्यांसाठी पण. त्यामुळे तिचं जे प्रेम आहे प्राण्यांबद्दलचं आणि पक्ष्यांबद्दलचं ते मला खूप आवडतं आणि ते आम्ही असंच कंटिन्यू करून ठेवणार. तर इथे झालं असं की आमच्याकडे तिकडे एक सतीश दादा आहेत, तर ते दादा नदीमध्ये चालले होते आणि तिकडे असे छोटे छोटे फिश असतात. तर मी त्यांना सहज बोलली की एक छोटा फिश घेऊन या, कारण ते आता बुकमध्ये बघत असते आणि तेच मी तिला आता रियालिटीमध्ये दाखवते की बुक्समधले जे ॲनिमल्स असतात ते आपण कसे बाहेर ओरिजिनलमध्ये कसे दिसतात. तर त्यासाठी मी त्यांना बोलले की एक फिश घेऊन या आणि ते दादा खरंच फिश घेऊन आले आणि त्यांनी माझ्याजवळ आणून दिलं. लगेच मी असं पातेल्यात पाणी आणलं आणि त्याला त्याच्यात टाकला आणि हिची अशी रिॲक्शन होती. आणि इकडे दुपारी मेहंदी काढायचा प्रोग्राम चालू होता, कारण उद्या आहे बेबी शॉवरचा प्रोग्राम, त्यामुळे आजच मेहंदी काढायची होती. इकडे रुपाली आली होती, ती छान असं मेहंदी काढून देत होती आणि तेच मी त्यांना सांगत होते की सेम माझी पण अशीच याच टाईपमध्ये मेहंदी काढली होती आणि खूप सुंदर तिने अशी मेहंदी काढली. म्हणजे तिने मेहंदीचा क्लास वगैरे न करता ती अशी सुंदर मेहंदी काढून देते. जर तुम्हाला पण असं गावातल्या गावात कोणाला पाहिजे असेल मेहंदी काढून तर तिला नक्कीच कॉन्टॅक्ट करा.
नेक्स्ट डे आम्ही सगळे छान रेडी झालो, थोडेफार फोटोज क्लिक केले आणि आम्ही आता इव्हेंटच्या लोकेशनला चाललोय.
ते बघ, ते बघ, तिकडे काय बघ बघ.
आज सख्यानो आहे dohalejewan, आज सख्यानो आहे.
सांगू कुणाला, किती सांगू मी, सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला, रास खेळ.
इथे सगळे पाहुणे मंडळी बसले होते आणि इथे माझ्या बऱ्याच आत्यांच्या मुली पण बसल्या होत्या, ज्या की तुम्हाला मी आता मे बी नेक्स्ट टाइम जेव्हा भेटेल तेव्हा मी सगळ्यांशी ओळख करून देईल. आणि इथे बसलेल्यांमध्ये बरेच आपले यूट्यूब फॅमिलीचे सबस्क्रायबर्स पण आहेत, तर त्यांना भेटून मला खूप छान वाटलं आणि त्यांनी असे छान छान मला कमेंट्स केल्या, ते पण मला छान वाटलं ऐकून. म्युझिकला कॉपीराईट असल्यामुळे मी म्युझिक ऑफ केलंय आणि इथे आता ओटी भरायचा प्रोग्राम स्टार्ट झाला.
समोर बघा तो. पेढा खाऊ घालताना बघा. हां, समोर बघा थोडं थोडंसं. हां, समोर बघा. मला सांगा बघ, कॅमेरा येईल मध्ये मध्ये. थोडं क्रॉस केलं. हां, समोर बघा इकडे. ओके, ठीक.
आता पेढा निघणार की जिलेबी निघणार, त्यासाठी जेवढे सगळे पाहुणे मंडळी एक्सायटेड आहेत त्यापेक्षा जास्त हे दोघं सुद्धा एक्सायटेड आहेत आणि ते त्यांच्या फेसवरून दिसतच आहे. तर आता काय येतं ते आपण बघूया.
हात लावा म्हणा माझ्या हाताला.
दोघं जण घ्या.
ती हात लावेल ना, तुम्ही एक चॉईस करून घ्या, मग हात ती लावेल.
मी काढू आणि
नाही नाही, असा हात लावा तिच्या हाताला, असा हात लावा, असा हाताला हात लावा ना हो.
घ्या, हात लावा वरती. कुठलं घ्यायचं तुम्हाला ते?
हा, वरती हात लावा, वरती हात ठेव अर्चना, असं आपण ठेवतो.
वरती हात ठेवा, वरती हात ठेवा, वरती वरती.
हा हा, असं तू हात ठेव ना ग.
थांबा इकडे.
राहुल तिच्या हाताला.
हा बरोबर आहे, आता बरोबर आहे. हे तिथं लाव रे, तिथं हात लाव, तिथं हात लाव, लाव ना हात. हा बस, बरोबर आहे.
पेढा निघणार की जिलेबी निघणार, तर हे कन्फ्युजन दूर झालं आणि परत एकदा तिने पेढा काढला आणि सगळ्यांना परत खूप आनंद झाला. असो, पेढा असो किंवा जिलेबी असो, त्यांना असं हेल्दी आणि गोंडस बाळ होऊ दे. त्याच्यानंतर लगेचच केक कट करायला घेतला, कारण बराच वेळ झाला होता. ते फोटोज वगैरे व्हिडिओज मस्तीमध्ये खूप वेळ गेला आणि त्यानंतर मग फायनली केक कट केला. आणि या प्रोग्राममध्ये विहा एक सेंटर ऑफ अट्रॅक्शन होती, जे ती सगळ्यांकडे जात होती आणि तिने अजिबात चिडचिड नाही केली. ती सगळ्यांकडे छान जात होती आणि इकडे तिने ताईचा टॅग धरला आणि ती मस्त दाखवत होती मी ताई होणार म्हणून. त्यानंतर सगळ्यांनी छान छान फोटोज क्लिक केले या दोघांबरोबर आणि त्यानंतर आम्हाला एक रील शूट करायचा होता म्हणून आम्ही असं ते नदीच्या किनारी गेलो आणि इकडे यांची अशी मस्ती चालू होती. छान असे रील शूट केलं आणि त्यानंतर घरी आलो आणि आजच्या इव्हेंटमध्ये जे जे फोटोज क्लिक केले होते सगळ्यांसोबत ते मी इकडे अटॅच केलेत. तर सगळ्यांनी मिळून प्रे करा, माझ्या भावाला आणि बहिणीला गोंडस आणि हेल्दी बाळ होऊ दे, सगळ्यांनी अशी प्रार्थना करा. चला तर भेटूया अशा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, काळजी घ्या आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि या गोड कपलला कॉंग्रॅच्युलेट नक्की करून जा. चला बाय.